कसे आहात सगळे? आज सकाळीच ठरवलं आणि लवकर फिश मार्केटला जाऊन माझ्या आवडीचा फिश घेऊन आली. श्रावण सुरू होतोय ना. बाजारातून घरी आली आणि लगेचच आईचा मला फोन आला. तर आईशी इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आणि मग तिने मला विचारलं की आज काय बनवणार आहेस? तर तिला सांगितलं की बाजारातून आज मासे घेऊन आली आहे आणि माशाचंच काहीतरी बनवीन, पण काहीतरी वेगळं बनवण्याचा विचार करते. मग तिनेच मला सजेस्ट केलं, म्हणाली माशाची कळपुटी बनव. मग काय, आज कळपुटी बनवायचा बेत केला आणि आईला लगेच रेसिपीसुद्धा विचारून घेतली. तर बाजारात आज हा मला ताजा फडफडीत असा हलवा मिळाला, तर तो मी घेतला आणि कोळणीकडूनच मी तो साफसुद्धा करून घेतला. तर खूप मोठा होता म्हणून मध्ये फाडून त्याचे छोटे तुकडे करून घेतले. घरी आल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं. तर आईने दिलेले इन्स्ट्रक्शन फॉलो करायलाच पाहिजे. तर कळपुटी करताना तिने मला सांगितलं होतं की डोक्याचे भाग आणि शेपटीकडचे किंवा पोकळ जो भाग असतो त्याचेच तुकडे वापरायचे. तर त्याप्रमाणे मी इथे माशाचे डोकं, शेपूट आणि मधली जे पोकळ भाग आहेत ते वेगळे करून घेतले आणि त्याला मीठ आणि हळद लावलं. आणि जे मोठे तुकडे होते त्याला लाल तिखट, हळद, मीठ, कोकमाचं आगळ हे सगळं लावून हे फ्राय करण्यासाठी मी ते बाजूला ठेवले. तर कळपुटी करण्यासाठी आई म्हणाली की एक हिरवं वाटण आधी करून घे. तर त्याप्रमाणे मी इथे हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण ह्याचं हे हिरवं वाटण करून घेतलं आहे. आणि ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं दुसरं वाटण म्हणजे ओलं खोबरं एक वाटी मी इथे घेतलेलं आहे आणि वीस ते पंचवीस मिरीदाणे घेतलेत. तर आता हे दोन्ही आपल्याला एकत्र मिक्सरमधून करंगटून घ्यायचं आहे. तर आईने सांगितलं करंगटून घ्यायचं आहे म्हणजे त्यामध्ये पाणी न घालता ते जाडसर मिक्सरमध्ये एक ते दोन वेळा फक्त फिरवून घ्यायचं आहे. तर करंगटून घे हा शब्द तुमच्याकडे पण वापरला जातो का हे मला कमेंट्समध्ये सांगा. तर आता मसाल्याच्या डब्यामधलं फक्त आपल्याला लाल तिखट, आंबटपणासाठी ह्यामध्ये कोकम घातलं जातं. मी इथे कोकम आगळ घेतलं आहे, एक बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची. तर हिरवी मिरचीसुद्धा तू उभी चिरून घे हां, हे सुद्धा तिने मला सांगितलं आहे. रेसिपी एकदमच सोपी आहे. तर आता माशाला आपण हळद आणि मीठ लावलेलंच होतं, त्यामध्ये दोन चमचे मी लाल तिखट, भरपूर सारी कोथिंबीर आणि कोकमाचा आगळ घातला आहे. आईने मला कोकम घालायला सांगितलं होतं, पण माझ्याकडे कोकम आयत्या वेळेला नव्हतं, तर म्हणून मी आगळच घातला आहे. त्यानंतर करंगटून घेतलेलं खोबरं आणि काळी मिरीचं वाटण घालून घेतलं आहे.
व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर
आईसुद्धा तो व्हिडिओ पाहणार आहे, त्यामुळे तिने सांगितलेलं इन्स्ट्रक्शन अगदी तंतोतंत असे मला फॉलो करायलाच पाहिजे.
तर सगळं आता हे वाटण, बाकी घातलेले मसाले हे सगळं आपल्याला हाताने व्यवस्थित माशाला चोळून घ्यायचं आहे.
प्रत्येक माशाच्या तुकड्याला हा सगळा मसाला जो आहे ना तो अगदी व्यवस्थित असा लागला.
आणि त्यानंतर गेला पाहिजे.
आईने सांगितलं होतं हात लगेच नळाखाली धुशील तर तसं करू नकोस. तर हातसुद्धा जे आहेत ते आपल्याला हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आणि तेच आपण ह्यामध्ये घालायचं. ह्यामुळे आपल्या रश्श्याची टेस्ट जी आहे ती अगदी उत्तम अशी येते. आई म्हणाली फोडणी देताना लंगडी भांड्यातच घाला. मग आता त्यासाठी हे नॉनस्टिकचं माझ्याकडे लंगडी भांडं होतं, तर ह्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि उभी चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि अगदी गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित परतवून घे, हे पण तिने सांगितलं होतं. आईने सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स जरी असल्या ना तरी त्या खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे त्या पदार्थाची टेस्ट जी आहे ना ती अगदी नेक्स्ट वेळेला जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हासुद्धा ती अगदी सेम असते. तर ह्यामध्ये हिरवं वाटण घालून घेतलं आहे. ह्याच्यातला लसूण आणि आलं ह्याचा कच्चट वास जाईपर्यंत आपण हे परतवून घ्यायचं आहे. कांदा मऊ व्हावा म्हणून आपण आता ह्यामध्ये मीठ घातलं आहे. मीठ घालताना लक्षात ठेवायचं की आपण माशांनासुद्धा आधी मीठ लावून घेतलं आहे. तसं म्हणाल ना तर रेसिपी अगदी सोपी आहे. तर आता ह्यामध्ये आपण मॅरिनेट करून घेतलेलं मसाल्यासकटचे जे माशाचे तुकडे आहेत ते घातले. तर आईला मी म्हटलं अगं मी व्हिडिओ करणार आहे, मोठे मोठे चांगले तुकडे घालते. आई म्हणाली अगं अजिबात नको, कळपुटी ना ही नेहमीच टकली म्हणजेच डोकी माशाची आणि शेपूट आणि जे मधली पोकळ फोडी असतात ना त्याचीच करायची असते. मी म्हटलं अगं खरं आहे पण दिसायला ते चांगलं नाही दिसत. त्यावर ती म्हणाली अगं तुझं बरोबर आहे, पण खरं तर ही कळपुटी ना मी माझ्या आईकडून शिकली. तर माझी आईसुद्धा अशीच माशाची डोकी, शेपटी आणि जे छोटे तुकडे असतात ना त्याचीच करायची, कारण त्यावेळेला घरामध्ये खाणारी माणसं खूप होती आणि बेताचंच असं घरामध्ये पैसा होता. त्यामुळे अगदी आणलेलं कोणताही मासा असेल किंवा आणलेला कोणताही पदार्थ हा पुरवून खाल्ला जायचा. मग घरी आणलेल्या पदार्थाचं सगळ्यांना कसा स्वाद घेता येईल हे त्या घरातल्या स्त्रीवरती अवलंबून असायचं. त्यामुळे अगदी ह्या छोट्या छोट्या तुकड्यांची चविष्ट अशी कळपुटी करायची म्हणजे घरातल्या सगळ्यांना अगदी वासावरच जेवण पटापटा जायचं. मग काय आता आईने सांगितल्याप्रमाणे मी सुद्धा तसंच केलं. मासा तर आता शिजलेलाच आहे, तर ह्यामध्ये आपण उकळलेलं गरम पाणी घातलंय, त्यामुळे माशाच्या रश्श्याला जी आहे ती छान टेस्ट येते आणि तरीसुद्धा जी आहे ती मस्तच येते. तर आईने सांगितल्याप्रमाणे मी ह्यामध्ये गरम पाणी घातलं. ती म्हणाली जास्त आता तू ह्याला ढवळू नकोस, नाहीतर माशाचे तुकडे जे आहेत ना ते तुटून जातील. आणि तिने मला परत सांगितलं होतं की खूप पाणीही घालू नकोस, ही कळपुटी जी आहे ना ती थोडीशी थपथपीतच करायची. थपथपीत म्हणजे जिथल्या तिथे असा राहील असा रस्सा करायचा. पण माझ्या सासरी मात्र सगळ्यांना ही थोडीशी रस्सेदार आवडते.
म्हणून मी ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. आता झाकण ठेवून ह्याला एक छान दणकून अशी आपण वाफ काढून घेणार आहोत, कारण मासे तर आपले आधीच शिजलेले आहेत, पण त्या रश्श्याला माशांची चव येण्यासाठी आपण ह्याला उकळी काढून घेतली आहे. आहा हा, मस्तच अगदी त्याचा स्वाद जो आहे तो आता घरभर पसरला आहे. माझ्यासुद्धा आता अगदी तोंडाला पाणी सुटलं आहे. मस्त असं हे माशाचं कळपुटी इथे तयार झाली आहे. ही जास्त ढवळायची नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला वरखाली करून घ्यायचं आहे. तर गरमागरम अशी ही कळपुटी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा मस्तच लागते. तर इथे कळपुटी तयार झाली आहे. आज मी ही इथे हलव्या माशाची बनवली होती. तुम्ही इथे पापलेट किंवा रावस ह्याचीसुद्धा बनवू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की त्याचे पोकळ भाग, पुढचं डोकं, मागची शेपूट ह्याचाच इथे वापर करायचा आहे. त्यामुळे आपल्या कळपुटीची टेस्ट जी आहे ना ती अगदी लाजवाब अशी होते. तर गरमागरम अशी ही कळपुटी आता मी खाण्यासाठी सर्व करणार आहे. मी आज सोबत खाण्यासाठी चपात्या बनवल्यात. तुम्ही ही भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी सुद्धा अगदी उत्तम अशी लागते. चला तर मग आता ह्या गरमागरम अशा कळपुटीचा मी आस्वाद घेणार आहे. तर आईने सांगितलेली रेसिपी अगदी तंतोतंत मी इथे फॉलो करून तुम्हाला दाखवली आहे. तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला ती कशी वाटली आणि अशाच अजून कोणत्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला माझ्याकडून बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करा.